कसं हे जर सिमेंट वापरलं तर होणार नाही, हंड्रेड पर्सेंट सांगताय तुम्ही.
नाही नाही, हंड्रेड हंड्रेड पर्सेंट असे कितीतरी, कारण कोल्हापूरमध्ये मी जाऊन आलेलो आहे.
हां
कोल्हापूरमध्ये एक तीन वर्षापूर्वी पूर आलेला माहिती आहे, जिथे ज्या गावात दहा दिवस पाणी भरलेलं होतं ना, आणि ज्या गावात ज्या घरामध्ये हे plaster होतं ना, त्या plasterला काही झालं नाही आणि साधं plasterवाले घराची पडझड झालेली होती.
हां बरोबर. हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे एवढ्या पुरामध्ये सुद्धा काहीच झालेलं नाही.
हां हां, आम्ही स्वतः जाऊन बघून आलेलो तिकडे.
ओके. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी स्नेहा आपल्या एस एम व्लॉग्स या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा जो व्हिडिओ आहे तो जरासा वेगळा आहे, कारण आपण आज एका प्रोडक्टबद्दल रिव्ह्यू सांगणार आहोत. तर ते प्रोडक्ट आहे Vedic plaster. हे plaster natural प्रोडक्ट्सनी बनवलेलं आहे, जसं की गाईचं शेण, जिप्सम किंवा नदीतली वाळू अशा प्रकारचं मटेरियल त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर आपल्याकडे एक Deepak Shinde म्हणून दादा आहेत, त्यांच्या घरामध्ये ते त्या ते plaster यूज करत आहेत. तर आपण त्यांच्या घरी जाऊन बघणार आहोत आणि त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत की त्यांनी कुठून आणलं आणि त्यांना कशा प्रकारे ते समजलं आणि त्याचे काय काय फायदे आहेत. तर चला, जास्त वेळ न घालवता लवकरच जाऊयात आपण दीपक दादांच्या घरी. आज तुम्ही बोलत असाल की मी कुठे आली आहे, हे कन्स्ट्रक्शनचं काम चाललेलं आहे. तर माझ्यासोबत दीपक दादा आहेत, Deepak Shinde. ॲक्च्युली मी लास्ट व्हिडिओ केलेला होता ओझोन युनिसेक्स सलूनचा, जे माझे हेअर स्पा आणि केलेलं, तर ते जे सलून आहे ते ह्या दादांचं आहे. तर हे आपण जे घरी आलेलो आहे दादांचंच घर आहे आणि एक natural पद्धतीने plaster ते आपल्या घराला करतायत. तर थोडी वेगळी कन्सेप्ट आहे, तर हे वेगळ्या पद्धतीचं plaster आहे. तर मी दादांकडनंच विचारून घेते की काय आहे नक्की त्याच्या मागचं कन्सेप्ट काय आहे, तर दादा आपल्याला क्लिअर करतील ते. तर दादा हे काय सांगा मला तुम्ही, कुठलं plaster आहे?
आता आता हे Vedic plaster म्हणून आहे, तर हे natural आपल्या गाईच्या शेणापासून बनलेलं आहे.
हम्म. ओके,
आज ह्याच्यामध्ये गाईचं शेण आहे, जिप्सम आहे आणि नदीची माती किंवा ह्याची तळ्याची माती ह्याच्यामध्ये मिक्स आहे.
म्हणजे चिकट माती.
हां, चिकट माती.
हम्म.
त्याने काय होतं, आपली जुनी घरं बघ कशी ह्यानी शेणाने लिपलेली असायची, त्याच्यामध्ये कसा थंडावा होता.
बरोबर बरोबर.
आता हे plaster असं आहे, ह्याने तुम्हाला थ थंडीमध्ये गरम राहील आणि गरम्यामध्ये थंड राहील.
हां, ओके.
प्लस रेडिएशन फ्री आहे,
रेडिएशन फ्री पण आहे, फायर प्रूफ आहे.
फायरप्रूफ आहे आणि लाँग लाईफ आहे.
हां,
जोपर्यंत तुमचं घर राहील तोपर्यंत हे plaster राहणार आहे.
ओके. म्हणजे एकदा plaster केलं की आपल्याला पोपडे फुटतात आणि खारी हवा असेल तर त्याला माहिती आहे ना कसं सगळं सिमेंट पडायला लागतं ते एकंदरीत. तर त्या, त्या पद्धतीने कसं हे जर सिमेंट वापरलं तर होणार नाही.
नाही नाही, हंड्रेड हंड्रेड पर्सेंट असे कितीतरी, कारण कोल्हापूरमध्ये मी जाऊन आलेलो आहे.
हंड्रेड पर्सेंट सांगताय तुम्ही. <chuckles> हां.
कोल्हापूरमध्ये एक तीन वर्षापूर्वी पूर आलेला माहिती आहे, जिथे ज्या गावात दहा दिवस पाणी भरलेलं होतं ना, आणि ज्या गावात ज्या घरामध्ये हे plaster होतं ना, त्या plasterला काही झालं नाही आणि साधं plasterवाले घराची पडझड झालेली होती.
हां, बरोबर. हं. हं. अच्छा, म्हणजे एवढ्या पुरामध्ये सुद्धा काहीच झालेलं नाही.
हां हां, आम्ही स्वतः जाऊन बघून आलेलो तिकडे.
ओके. पण मग आता हे जी कन्सेप्ट आहे ती तुम्ही कुठे पहिल्यांदा बघितली? कोल्हापूरला?
मी नाही, पहिला जेव्हा लॉकडाऊन होता तेव्हा मी यूट्यूबवर सर्च केला.
हं.
मला घर वरचं बांधायचं होतं म्हणून माझं सर्च चालू होतं आणि मला सर्च करता करता एक विदाऊट सिमेंट आणि रेतीशिवाय plaster होऊ शकतं असा कट मला एक व्हिडिओ दिसली आणि त्याच्यावरनं मी शोधत शोधत कोल्हापूरपर्यंत पोचलेलो आहे.
हां. हां.
कोल्हापूरला ह्या महाराष्ट्राचे एक डीलर आहेत किरण माळी म्हणून, त्यांच्याकडनं मग त्यांच्यावर मी कॉन्टॅक्ट करून त्यांना जाऊन भेटून आलो, त्यांचं ऑफिस बघितलं आणि तिथं मी स्वतः अनुभव घेतला का ह्या plasterचा फायदे काय आहेत.
अच्छा. हं. हं. हं.
त्याच्यानंतर मी ठरवलं माझ्या घरामध्ये हेच plaster मारायचं.
ओके. अच्छा, मग आता ह्याच्या आधी तुम्ही सांगाल की खाली तुमचं जे शॉप आहे तिथे पण तुम्ही अ, ह्याच- ह्या घराच्या आधी plaster केलेलं आहे, तर त्याबाबत बाबत सांगा आम्हाला की तिकडे कसा एक्सपिरियन्स आहे.
हां, हो, केलेला आहे. माझ्या घरा खाली सलूनमध्ये मी साधं plaster पहिलं केलेलं रेती सिमेंटचं, पण तो दोन चार पाच वर्षानंतर त्याचे सगळे खपडी वगैरे निघायला लागले, plaster निघायला लागला, म्हणून मी ते काढून परत पी ओ पी केली.
हां. हां.
पण परत दोन वर्षांनी तोच प्रॉब्लेम, शेवटी तो सगळा काढला आणि मला हा कन्सेप्ट भेटल्यानंतर मी तो मारला. आता एक वर्षापासून काही प्रॉब्लेम नाही आहे, काहीच नाही, नाही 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 नाही.
अच्छा, म्हणजे काहीच नाहीये ना पोपडे आलेत ना काही ना काही. ओके, तर अ, आपल्याला समजेल की हे वेगळं आहे काहीतरी. अ, आता बघूयात आपण, ये माही दाखवूयात ना आपण. हे इकडे नॉर्मल विटांचं बांधकाम आहे आणि अ, त्याच्यावर डायरेक्ट त्यांनी केलेलं आहे. ओके, इकडे
ठीक आओ नंबर
हा हा मेन कारागीर आहे त्यांचा. हा, त्यांचं नाव विचारूया आपण. आपका नाम क्या है?
सुरेंद्र विश्वकर्मा।
सुरेंद्र विश्वकर्मा. ओके, आप कितने साल से हो भैया?
इसमें तो तीन साल हो गया मेरे को।
तो यही यही सीमेंट का आप काम कर रहे हो तीन साल से?
इसका भी करता हूँ,
नॉर्मल सीमेंट का भी करते हो?
नॉर्मल का करता हूँ, फोर सीलिंग का करता हूँ।
अच्छा, तो क्या एक्सपीरियंस है ये ये खास ये सीमेंट के बारे में?
इसके लिए आज तक जब से मैं कर रहा हूँ ना तो कहीं कोई भी गलत रिस्पॉन्स आया है। ठंडी में गर्म और गर्मी में ठंडा, और मजबूत भी है ये काफ़ी।
हम्म.
इसको लेपन करने के बाद में जब ये सूख जाए सूख जाता है तब ये वैसा ही निकलता नहीं है।
हाँ.
इसको टाचा मार के, अगर टाचा से निकालो तो नहीं निकलता है, छेनी हथौड़ी चलाना पड़ता है।
अच्छा, मजबूत है.
मजबूत।
हाँ, और इसके ऊपर हम डायरेक्ट कलर भी कर सकते हैं?
हाँ, इसको घसाई करके हल्का पेपर मार के फिर डायरेक्ट कलर।
ओके, तो ये कलर ऐसे ही रहता है या इसका वाइट कलर होता है?
वाइट वाइट ये कलर।
अच्छा, ये अभी गीला है इसके लिए ऐसे कलर दिख रहे हैं.
हाँ, ये।
अच्छा, ओके.
तो पी ओ पी अगर करने के बाद में, पी ओ पी में करने के बाद में उसके ऊपर लामी पुट्टी करना ज़रूरी पड़ता है।
हाँ, बराबर है.
तब वो और पी ओ पी करने पर वो गर्म करता है और ये ठंडा करता है.
हम्म हम्म, ये डायरेक्ट ऐसे ही यूज करने वाले, इसके लिए ठंडा रहेगा.
हाँ, अभी देखिए कितना घाम है, अभी घाम इतना है, उसके बाद में अभी, लेकिन इधर मेरे को मालूम नहीं है कि इधर ये फिर गर्मी है, ये ठंडा जान पड़ता है.
हाँ. हम्म. अच्छा, फिर ठंडी में गर्म होता है यहाँ अंदर.
अब ठंडी में तो गर्म में तो, तो हमने सबके घर में जाके थोड़ी ना चेक किया हूँ, लेकिन जो बताए हैं.
<laughs> हाँ, वो भी है. एक्सपिरियन्स से बताए लोग.
हम्म।
हम्म, ओके. आणि माही दाखव एकदा परत. हे बघा, एकदम स्मूथ आहे. तर त्याच्यावर डायरेक्ट तुम्ही कलर करू शकता, म्हणजे परत पुन्हा पुट्टी आणि काही करायची गरज नाही आहे. हे बघ, इथे काम चालू आहे, त्याच सिमेंटचं काम चालू आहे त्यांचं. तर आपण
मी बाहेरून दोन दोन्ही साईडने करणार आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही बाहेरून पण सेम सिमेंट वापरणार आणि इथून पण तेच सिमेंट वापरणार.
हां. हां.
ही बघा, ही आहे वेदिक प्लास्टरची गोंड. तुम्ही बघू शकता, बिल्ड इको फ्रेंडली होम असं दिलेलं आहे आणि इम्प्रूव्ह रूम एअर क्वालिटी आहे, थर्मल इन्सुलेशन आहे, फायर प्रूफ आहे, रेडिएशन प्रूफ आहे, साऊंड प्रूफ आहे आणि वॉटर कन्झर्वेशन पण आहे. सो बेस्ट प्रोडक्ट आहे असं वाटतंय. आणि बघा, देशी गाय के गोबर से निर्मित, म्हणजे गाईचं शेण आहे.
या सिमेंट.
मेन जे आहेत त्यांचं नाव काय आहे?
ते डॉक्टर शिवदर्शन मलिक म्हणून आहेत.
हां.
त्यांनी हरियाणामध्ये पहिलं भर बरेच जगामध्ये फिरून रिसर्च केला, असं काय आहे.
हम्म, हम्म,
तेव्हा त्यांना असं एक त्यांनी जस्ट बनवून ट्रायल मारले, पण त्यांना असं त्यांच्याकडे जी लोकं यायची घरात जेव्हा त्यांनी केलेलं, म्हणजे बाहेर थंडी आहे आणि तुमच्या घरात गरम का, ऊब का, आणि गरम्यामध्ये तुमचे तर थंड का, मग त्याच्यामुळे त्यांनी ते आस्ते आस्ते वाढवले आणि आज त्यांचा विस्तार बराच झालेला आहे.
हम्म. हां, ऊब काय आहे? हम्म. बरोबर. मग आता आपल्या इथे कुठे आहे सेंटर? मग अलिबागमध्ये तर नसेल.
अलिबागमध्ये नाही, आता ह्याचं महाराष्ट्रामध्ये फक्त कोल्हापूरला मेन त्यांचा डीलर आहे आणि आता एक मुंबईमध्ये आहे,
अच्छा. हम्म.
त्यांचं केतन भगवते म्हणून आहेत ते, आणि ते मी मी त्यांच्या टचमध्ये आहे.
अच्छा. ओके. म्हणजे आपल्याला जर कोणाला सांगायचं झालं तर मग इथे अलिबागमध्ये कुठेच नाही. मग त्यांचा फोन नंबर आणि तुम्ही हां.
त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावं आणि मग ते आपण आता आपले माणसं आहेत आणि माल ते पुरवतात आपल्याला.
हां. बरोबर. मग आता ह्यांची काही लॅब वगैरे काही प्रूफ आहे ह्यांच्याकडे की बाबा?
गव्हर्नमेंट सर्टिफिकेट त्यांना बरेचसे अवॉर्ड मिळालेले आहेत. शिवदर्शन मलिक ते गाईपासून गाईच्या शेणापासून विटा पण बनवतात आणि ती एक वीट तुम्ही जर चुलीमध्ये दोन तास ठेवलीत ना तरी तिला काही होत नाही.
हां. अच्छा, विटा पण म्हणजे त्यांचे वेगवेगळे प्रोडक्ट्स पण आहेत.
हां, प्रो वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, natural कलर पण आहेत त्यांचे.
हां, मग आता तुमचा पण विचार आहे का natural कलर लावायचा?
असं बरं. हां, natural कलरच मारणार आहे आणि कलर मारणारा आमचा माणूस हा कारागीर आहे आणि त्याचे बरेचसे त्यांनी मला ह्याचे हे सांगितलेले आहेत त्याचे बेनिफिट.
ओके. हां. ओके.
एकाच ठिकाणी तो बोलते अशी भिंत थोडीशी हालत होती, पण जेव्हा हे plaster मारलं, सर जी बताओ उस बारे में.
हां. आइए यहाँ पे.
बताइए क्या क्या एक्सपीरियंस है कलर के बारे में आपका?
कलर कलर
और वो मजबूती का बारे में.
हम्म.
कलर के बारे में बाहर से सुरक्षा कवच मारा जाता है और अंदर से इमुल्शन प्राइमर मार के डायरेक्ट पेंट, वैदिक पेंट, दूसरा कोई पेंट
हम्म. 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 अच्छा, तो इसका नाम ही वैदिक वैदिक नाव आहे म्हणजे
अभी अभी क्या ये ये है ना,
वैदिक पेंट ही है।
हां.
ही, ही भिंत श्वास घेणारी भिंत आहे आणि ह्याच्यामध्ये जंतू जीव जंतू आहेत छोटेसे.
हां.
हां, जर तुम्ही ह्याला के हां केमिकल तुम्ही केमिकलवाला कलर मारलात तर ह्याची छिद्र बंद होऊन जाणार आणि तुम्हाला जो natural फील ते थंडी आणि गरमीचं ते निघून जाणार आहे.
बरोबर. हं. कारण ते गाईच्या शेणापासून बनवलेलं आहे. हां. बरोबर. ते निघून जाणार.
त्यामुळे natural कलर मारला तर सगळ्यात बेटर आणि मी तोच मारणार आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
पण हे सुकल्यानंतर एक दोन महिन्यानंतर माझा तो कलर होऊ शकतो. तेव्हा पण आपण एक ती छोटीशी व्हिडिओ आणि
ओके. हो, हो. म्हणजे जर कलर तुम्ही ख वेदिक पेंट ह्यांचाच घेणार असाल तर तेव्हा पण आपण हेच करू, म्हणजे मग तो दाखवून देऊ आपण.
हां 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 आणि तेव्हा पण आपल्याला समजेल बाबा बाहेरचं टेम्परेचर किती आणि आतलं टेम्परेचर आपण ते पण हां दाखवू शकतो आपण.
हां, म्हणजे तेव्हा तेव्हा ते प्रो दाखवूनच देऊ त्या टाय त्या टायमामध्ये. बरोबर आहे.
हां
तर आता थोडंसं काम होऊ देत अजून आणि पुन्हा आपण येऊयात आणि हा जो व्हिडिओ आहे तो कंप्लीट करूया. म्हणजे तेव्हा तुम्हाला दाखवता पण येईल की बाहेरचं टेम्परेचर जर हॉट असेल तर आतमध्ये तसं कूलिंग देईल, कारण आता झालं, आता सीझन चालू झाला आहे, <laughs> थंडी संपली आणि गरमीचा सीझन चालू झाला आहे.
हो
सो आपण पुन्हा येऊयात मग. ओके दादा.
हो
ह्या एका गोणीची कॉस्टिंग तीनशे पंचवीस, तीनशे तीनशे पासष्ट दिलं मला वाटतं, कॉ डिस्काउंट करून तीनशे पंचवीस वगैरे आहे का?
हां तीनशे पंचवीस, हां तीनशे सव्वा तीनशेला भेटतात.
सव्वा तीनशेला ही गोण आहे आणि त्याचं मटेरियल बघू शकता तुम्ही. दिसताना ते सिमेंट सारखंच दिसतंय पण नाही, वेगळं आहे ना जरा, कलर थोडा वेगळा आहे, कलर थोडा वेगळा दिसतोय.
आणि हातामध्ये किती सिमेंटनी जर आपण हात हाताने सिमेंट कालवला तर हाताला आपले हे येतात, फोडी येतात किंवा ह्याला काहीही होत नाही.
आणि पोळी येतात, बरोबर. अच्छा, म्हणजे विदाऊट ग्लोव्ज वगैरे जरी काम केलं तरी सुद्धा चालणार आहे.
हां.
हां.
अगर मैं कहीं पे अगर अगर मैं सैंपल के लिए जाता हूँ तो वहाँ से काम तो आना ही आना है, पहला नंबर तो ये है।
हम्म. हम्म. हम्म.
वहाँ से अगर वो सैंपल के लिए बुलाते हैं एक रूम के लिए तो करवाते हैं सभी घर में।
हम्म. बराबर है. हम्म.
अगर रिजल्ट अगर अच्छा ना होता तो काहे आ, आगे आगे काम करवाते,
बराबर है. काम ही नहीं मिलता है ना, लोगों को अच्छा एक्सपीरियंस आ रहा है इसके लिए तो लोग काम दे रहे हैं.
काम नहीं। और जब से मैं Vedic plaster से जुड़ा हूँ पनवेल से, जब से मैं आज तक कभी मैं दूसरा काम मैं दूस, दूसरे जगह पे मुझे जाने की कोई ज़रूरत नहीं पड़ी है।
हम्म. हम्म. हाँ.
डे नाइट दिन रात काम मिलता है।
अच्छा, तो आप प्रॉपर कहाँ से हो?
मैं प्रॉपर यूपी से हूँ, अयोध्या के पास का।
यूपी या. अच्छा, ओके. तो आप वैसे अगर अ, कोई बुलाता है तो आप जाके वहीं पे अ, रुक के काम पूरा करने का ऐसे फिर?
नहीं, ऐसा नहीं है। जैसे अगर लंबा अगर पड़ जाता है तो वहाँ पे रुक जाते हैं।
हाँ.
अगर लंबा अगर नहीं है कि मुंबई में है तो आज जाके फिर काम होता है।
हाँ. हाँ.
अगर लंबा हुआ साधन का कोई सुविधा अगर नहीं है तो वहाँ पे रुक के काम होता है दो चार दिन, दो दिन।
अच्छा. हाँ. अच्छा, तो अभी इतना जो काम किया है ये रूम का ये रूम का, तो वो कितने दिन में हुआ है आपका?
ये मेरा करीब आज तीन से चार दिन हो गया है।
तीन से चार दिन में हो गया है. ओके.
दो रूम।
हाँ, दो रूम तीन से चार दिन में हो गए.
हाँ,
ओके.
काम करने में टाइम टाइम लगता है इसमें।
हम्म.
वो फिनिशिंग लाने में सबसे बड़ी बात है कि फिनिशिंग जो इसका है उसमें ज़्यादा टाइम जाता है।
हम्म. बराबर.
अगर जिप्सम पी ओ पी में अगर फिनिशिंग मारा जाए तो उसमें तो एक से उसमें तो तुरंत काम होता है, लेकिन इसमें टाइम लगता है।
बराबर.
इसीलिए ये वाला काम कोई जल्दी जो कारागिर है कर वो फिर फिर कर नहीं पाते हैं।
हाँ,
वहाँ पे मुझे बार बार जो है अपन जाना ही पड़ता है.
बराबर है. वो जिसका काम है वो उसी ने करना चाहिए, ऐसे है ना. <laughs> बराबर है.
अभी ये इसमें एक्सपर्ट बन गए,
हाँ हाँ, तभी तो इतना बघितलं काम एकदम मस्त केलेलं आहे, म्हणजे फिनिशिंग चांग अच्छा फिनिशिंग है आपका.
इसलिए मैंने इसको इनको पनवेल से यहाँ बुलाया.
हाँ, तो आप पनवेल से यहाँ पे आए हो.
पनवेल से आया हूँ, वो भी साहब को पंद्रह दिन से आजकल आजकल करते करते भी टाइम ही नहीं।
एक महीना मेरे को वेटिंग पे रखा था,
<laughs> ओके ओके.
साहब आठ दिन दे दो, दो दिन दे दो,
तो आप बिजी हो गए शायद इसके लिए, क्या है ना?
हाँ, बिजी तो इस बिजी मैं हमेशा रहता हूँ, टाइम ही नहीं मिल पाता है घर पे बात करने का और कहीं पे काम को काम.
हाँ वही. ओके. नहीं, अच्छा है आपका काम तो अच्छा है. तर ह्या एका गोणीमध्ये किती स्क्वेअर फूट अ, भिंत plaster करून होते ते विचारूया आपण. तो कितना होता है?
अब नॉर्मली तो बीस स्क्वायर फुट निकलता है।
हम्म.
अगर दीवार अगर अगर सीधा नहीं है तो अठारह भी निकलता है, पंद्रह निकलता है।
हम्म. हाँ, और इसमें सिर्फ पानी डालना है, जैसे वो वाले सीमेंट जो नॉर्मल सीमेंट हम लोग यूज़ करते हैं उसमें रेती ब- पड़ता है सब, तो वो सब डालने की ज़रूरत नहीं है.
पानी। हम्म कोई ज़रूरत नहीं,
मीठा पानी,
हाँ,
डायरेक्ट पानी डालो, मशीन से माल बनाओ।
नॉर्मल पानी आपलं ना.
नॉर्मल, खारा पानी नहीं, मीठा पानी।
हाँ, खारा पानी नहीं. हम्म. तो बोरवेल का पानी चल जाता है?
हाँ, खारा नहीं चाहिए बस।
चल जाता है.
लेकिन ज़्यादा क्षार नहीं चाहिए.
अच्छा, क्षार मग ते क्षार क्षार तर आपल्या विहिरीच्या पाण्यात असतंच ना? म्हणजे हां, बरोबर.
पण ते काय काय जास्त असतं ना, कमी क्षारवाले असेल, गोडं पाणी असेल तर अतिउत्तम.
हां. अच्छा, गोडं पाणी असेल तर चांगलं अजून.
हां, आपलं प्या प्यायला वापरतो ते.
बरोबर. आता हे जे आहे plaster Vedic, हां, Vedic plaster, तर अ, त्याची कॉस्टिंग कशी आहे आणि आपल्याला नॉर्मल सिमेंटच्या कम्पॅरिझननी स्वस्त पडतं का महाग पडतं ते आपण विचारूया.
Vedic plaster
तर कसं काय कॉस्टिंग आहे याची?
ह्याच्यापेक्षा सिमेंट सिमेंट आणि रेतीपेक्षा हे स्वस्तच पडतं, कारण सिमेंट रेतीचा आला तुम्हाला डबल थर मारावा लागतो, प्लस तुम्हाला पुट्टी मारावं लागतं लेवलिंगसाठी सगळं.
बरोबर.
पण ह्यासाठी काय नाही, plaster करा आणि डायरेक्ट तुम्ही कलर मारू शकता.
बरोबर.
त्याच्यामुळे कॉस्टिंग आणि तुमचा लेबर कॉस्ट, पेंटरचा पण कॉस्ट वाचतो ना तुमचा. मग एकदम हा कमीमध्येच पडतो माझ्या अंदाजानुसार.
बरोबर. आणि मेन म्हणजे पाणी कमी लागतं.
हां, आणि एकदा plaster करण्याच्या आधी फक्त भिंतीला पाणी मारावं लागतं.
हां.
आणि आपलं natural plaster आपण रेग्युलर plaster केलं सिमेंट plasterचं तर तुम्हाला पंधरा दिवस पाणी मारणं आहेच, म्हणजे पाण्याचं तुमचं हे आहे.
बरोबर. बरोबर. मग आता ह्याला फक्त आधी भिंत चढवल्यानंतर विटांची त्याला एकदाच पाणी मारल्यावर डायरेक्ट plaster आहे.
हां हां, म्हणजे plaster करायच्या आधी दोन दिवस पाणी मारायचं आहे, भिंत ओली पाहिजे, त्याच्यानंतर plaster करा.
हां. हां.
कारण हे एकदा सुकलं तर त्याला क्रॅक जाणार, जर हे आस्ते आस्ते सुकलं तर त्याला काही प्रॉब्लेम होत नाही.
अच्छा, म्हणजे ते हळूहळू सुकायला पाहिजे म्हणून तो ओलावा भिंतीमध्ये आपल्याला ठेवायचा आणि एकदा plaster केल्यावर त्याला पाणी मारायचं नाही अजिबात.
हां, हळूहळू सुकलं, बरोबर. परत पाणी मारायची गरजच नाही त्याला, म्हणजे बचत आहे.
हा, म्हणजे पाण्याची सुद्धा बचत आहे याच्यामध्ये. बरोबर. म्हणजे सगळ्या बाजूनी असं बचतच आहे आपल्याला.
आणि फायरप्रूफ आहे, ह्याला आग लागत नाही.
हम्म.
हां, ते एक मेन आहे.
आणि साऊंड प्रूफ आहे.
साऊंड प्रूफ पण आहे.
हां.
बरोबर, म्हणजे बरेच फायदे आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की काय काय फायदे आहेत आणि पुन्हा आपण येणार आहोत नेक्स्ट व्हिडिओ घेऊन, त्यामध्ये आपण दाखवणार आहोत प्रूफ करून की बाहेरचं क्लायमेट, आतलं क्लायमेट आणि एकंदरीत कलर जेव्हा मारतील दादा तेव्हा येऊयात, म्हणजे पुन्हा तुम्हाला बघता येईल की कसं काय आहे, आहे ह्याच्यामधले कलर किती आहेत, काय आहेत ते पण तुम्ही दाखवा.
कारण ह्याचंच काम आम्ही किहीममध्ये केलेलं.
हां
तर किहीममध्ये त्यांनी मला आता एक दोन वर्षानंतर फोन केला का आता आम्हाला कलर पण कराल का, आम्हाला रिझल्ट चांगला वाटला त्याचा.
हां.
म्हणून त्या मॅडमने आज सकाळीच आम्ही त्या किहीममध्ये जाऊ ना, मॅडम जी क्या बोल रही थी, अच्छा लगा इसलिए वापिस कर रही है ना दुसरा सेक्शन.
कर।
हां हां, किहीममध्ये एक माझं हे काम झालं ना, त्याच्या आधी किहीममध्ये काम झालेलं, जे पनवेलचे आहेत मुंबईचे भगवते साहेब, त्यांच्या थ्रू ते काम झालेलं.
अच्छा, म्हणजे आपल्या इथे पण केलेलं आहे. हम्म.
आणि आम्ही आवासमध्ये एक मठाचं काम केलेलं आहे.
अच्छा, आवासमध्ये पण केलेलं आहे.
हां, आवासमध्ये एक मठाचं काम केलेलं आहे आणि तिथं फ्लोरिंग पण केलेलं आहे. आता इथं फ्लोरिंगमध्ये तर मतलब गरम्यामध्येच आता आपलं हां हां लाद्यांचं आता ह्या इथे आपण फ्लोरिंगला जेव्हा मारणार आहोत तेव्हा तर मला वाटते नंतर गरमी येईल, जेव्हा आपण नेक्स्ट व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला बाहेरचं कुलिंग आणि फ्लोरिंगचं कुलिंग समजेल.
म्हणजे फ्लोरिंगला पण हेच वापरलेलं आहे लाद्यांच्या ऐवजी. हां, बरोबर बरोबर.
एक लादी आपली गरम होते आणि ही थंड राहणार आहे.
हम्म. बरोबर. आणि सध्याच्या ह्याच्यात लाद्यांमुळे सुद्धा आपल्याला बरेचसे गुडघेदुखी आणि बरंच मुंग्या येतात कधी कधी पायाला, कारण लाद्या एकदम थंड राहतात किंवा त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम्स होतात.
बरोबर बरोबर.
तर कदाचित ते प्रॉब्लेम सुद्धा आपले सॉल्व्ह होतील.
हो, सॉ सॉल्व होतील, सॉल्व.
बरोबर आहे ना? तर बघूया नेक्स्ट व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, तोपर्यंत बघत राहा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि एस एम व्लॉग्स या चॅनलला वाढवण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.